एक प्रतिष्ठित ऑर्थोपेडिक सर्जन जो चांगल्या घरचा, त्याचे बाबा पोलीस ऑफिसर, त्याचा भाऊ न्यायाधीश आणि त्याचं सासर खूप चांगलं आणि तो खूप हुशार, मृदुस्वभावी, चांगला आणि सेटल्ड, नावाजलेला. पण असं काय होतं त्याच्या आयुष्यामध्ये की तो स्वतःला संपवतो आणि घरच्या सगळ्या कुटुंबाला पण संपवतो. कुटुंबामध्ये त्याच्या पती पत्नी, दोन मुलं आणि आई असते. ह्या सगळ्यांना तो का मारून टाकतो? नमस्कार, मी Sujata, Social Worker Sujata ह्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत करते. समाजामध्ये अनेक आपराधिक घटना या घडत असतात, त्यामुळे मन खूप दुःखी होते, कष्टी होते, घाबरून जाते. पण कुठल्याही गोष्टीला घाबरायचं नसते, त्याला समोर जायचं असते, त्याला फेस करायचं असते, कारण रडायचं नसते, लढायचं असते. आजची घटना ही महाराष्ट्राच्या मुंबईची. मुंबईमध्ये एक प्रतिष्ठित ऑर्थोपेडिक सर्जन असतो, 40 वर्षाचा असतो तो. पती पत्नी, त्यांची दोन मुलं आणि एक आई, असं 5 लोक एका घरात वास्तव्य करीत असतात. मुलगी ही शैलजा 11 वर्षाची असते आणि मुलगा हा 6 वर्षाचा असतो, म्हणजे नुकताच तो फर्स्ट स्टँडर्डला गेलेला असतो. मुलगी शैलजा ही खूप हुशार असते, ती शाळेमध्ये फर्स्ट येत असते आणि प्रत्येक ॲक्टिव्हिटीजमध्ये ती छानच करत असते. पत्नी असते ती गृहिणी असते, ती पतीच्या निर्णयामध्ये प्रत्येकदा त्याला हेल्प करत असते आणि घराची जी काळजी असते ती खूप चांगल्या प्रकारे घेते. घरी श्रीनिवासची आई असते, तिचा सांभाळसुद्धा ती खूप चांगल्या पद्धतीने करते. सुखी कुटुंब असते, सगळे खुश असतात. आणि श्रीनिवास हा जो असतो तो 40 वर्षाचा असतो आणि मूळचा तो आंध्र प्रदेशचा असतो आणि मुंबईला तो सेटल होण्याचा विचार करतो. प्रत्येक खाजगी हॉस्पिटलमध्ये तो जाऊन व्हिजिट करतो, मेहनती असतो तो. प्रत्येक ठिकाणी जिथे जिथे त्याची गरज आहे तिथे जातो तो आणि पेशंट बघत असतो आणि छान कमवत असतो. मग त्याला असं वाटते की आपलं हॉस्पिटल असावं, चांगलं मोठं हॉस्पिटल आपलं असावं असं त्याला वाटते. त्याच्याकडे काही सेविंग्स असतात, त्याने काही बँकेत पैसे जमा केलेले होते, तर ते आणि तो बँकेतनं लोन घेतो 1.5 करोडचं आणि त्याच्या डोक्यामध्ये असते की आता मला छान हॉस्पिटल बांधायचं आहे. तर तो बँकेकडनं 1.5 करोडचं लोन घेतो, स्वतःची सेव्हिंग पूर्ण त्याच्यामध्ये टाकतो आणि छान मोठं असं हॉस्पिटल बांधतो. पण हॉस्पिटलमध्ये उपकरणांची सुद्धा गरज असते, तिथे जे इन्फ्रास्ट्रक्चर असते ते सुद्धा त्याला छान करायचं असते. त्यामुळे त्याला कुठेतरी पैसे खूप कमी पडायला लागले. त्याचे काही मित्र असतात, त्याचे 3 मित्र असतात जे खूप चांगले मित्र असतात, त्याला मदत करणारे मित्र असतात आणि ते समोरून त्याला म्हणतात की तुला पैशाची गरज असेल तर आम्ही तुला हेल्प करू शकतो. तर तो म्हणाला ठीक आहे. मग तो त्यांच्याकडनं पैसे घेतो, हात उसणे घेतो म्हणजे, आणि ते त्याला व्याज पण देणार असतो. तर असं 3 करोडचं त्याचं प्रोजेक्ट असते. आपलं पूर्ण 3 करोड तो त्याच्यावरती खर्च करतो. तो कर्जात पण गेलेला असतो, पण त्याला विश्वास असते की मी हे कमवून घेईल आणि माझं सगळं व्यवस्थित हॉस्पिटल चालेल आणि मला चांगलं उत्पन्न होईल आणि मी ह्यांचे पैसे ह्यांना लगेच परत पण करू शकेल, जसं जसं होत असेल तसं. आणि मित्रांनी पण त्याला हे म्हटलं होतं की तुला जसं जमेल तसं तू पैसे परत कर, आणि व्याज तर ते घेणारच असतात, त्यामुळे त्यांना मुदलीची अशी काही फारशी घाई नव्हती. तर तो तयार होऊन जातो, पण हॉस्पिटल तयार होऊन जाते, त्याने बँकेतनं पैसे काढलेले असतात, त्याच्याजवळची जी बचत होती तीसुद्धा तो त्याच्यामध्ये घालतो आणि मित्रांकडनं त्याने हात उसणे घेतलेले असतात. एवढं सगळं करूनसुद्धा त्याचं हॉस्पिटल जे आहे ते खूप चांगलं त्याला प्रॉफिट होत नाही, कारण खर्च जास्त होत असतो आणि रिटर्न्स त्याला खूप कमी मिळतात. त्यामुळे तो खूप टेन्शनमध्ये जायला लागला, त्याला खूप टेन्शन व्हायला लागलं. आणि आता जे मित्र त्याला हेल्प करत होते ते त्याला म्हणायला लागले की माझे पैसे, आमचे पैसे आम्हाला तू परत कर, व्याज तर तू देतच होता, त्याला व्याजही द्यावं लागत होतं आणि बँकेमध्ये जे पैसे ज्याचं जे लोन घेतलं होतं त्याचं पण इंटरेस्ट त्याला द्यावं लागत होतं. त्यामुळे त्याची खूप अडचण होत होती. तो खूप मेहनत करायचा, सकाळपासून हॉस्पिटलला जायचा, रात्री उशिरापर्यंत तिथे बसायचा, पण हवा तसा त्याला फायदा नव्हता, हवा तसं हॉस्पिटल रन करत नव्हतं. त्यामुळे त्याला खूप काळजी वाटत होती. आणि त्यातल्या त्यात त्याचे जे मित्र आहेत ते सुद्धा त्याला हे म्हणत होते की आता आमचे पैसे आम्हाला परत कर, व्याज तू बरोबर देत नाही आहे, व्याज देत जा आम्हाला तू, आमची जी मुद्दल आहे ती पण आता दे तू. तर त्याला खूप असं प्रेशर यायला लागलं.
एकदा त्याची मुलगी त्याला म्हणते की पप्पा मला बाहुली घेऊन द्या ना, पण तो त्या मुलीला बाहुलीसुद्धा घेऊन देऊ शकत नाही. त्याची पत्नी मग त्याला हलक्याच आवाजात म्हणते की का हो, आपल्याजवळ काहीच पैसे नाही आहेत का? त्याला खूप दुःख होते. त्याला असं वाटते इतकं मी सगळं करतो आहे, मरमर करून मी एवढी मेहनत करतो आहे, एवढं सगळं उभं केलेलं आहे मी, पण मी माझ्या मुलीला साधी एक बाहुलीसुद्धा घेऊन देऊ शकत नाही. आणि तो स्वतःला खूप हिनवतो, त्याला गिल्ट होते की हे मी काय करतो आहे की मी माझ्या कुटुंबाच्या गरजा पूर्ण करू शकत नाही आहे, असं त्याला सारखं वाटायला लागलं होतं. अशातच तो डिप्रेशनमध्ये जायला लागला. त्याला मानसिक त्रास खूप व्हायला लागला, कारण त्याचे मित्र जे होते ते सुद्धा त्याला सारखं म्हणायचे की माझे पैसे तू परत कर आणि तुला जर जमत नसेल तर तू भागीदार कर आम्हाला त्याच्यामध्ये. त्या तिन्ही मित्रांना त्याने 90% शेअर देऊन दिलेले होते आणि तो 10% स्वतःकडे ठेवत होता. पण तरी त्याच्यातनं काही त्याचं पूर्ण होत नव्हतं आणि तो खूप डिप्रेशनमध्ये जायला लागला. हे त्याच्या पत्नीला पण जाणवलं होतं की श्रीनिवास आता जास्त काही बोलत नाही, तो स्वतःतच गुंतून राहतो. तिने 2-3दा बोलण्याचा विचार केला होता, पण तो हे सांगायचा की मला कामाचं प्रेशर आहे, त्यामुळे मी घरी जास्त वेळ देऊ शकत नाही. त्याचे जे मित्र होते ते त्याला कामवाल्यासारखं ट्रीट करत होते. त्याला म्हणजे त्याचा खूप अपमान पण करत होते ते लोक. त्यांना असं वाटत होतं की आता हा आमच्या घर म्हणजे हॉस्पिटलचा सर्वंट आहे, मालक तर ते त्याला समजतच नव्हते. त्यामुळे त्याला खूप मनस्ताप व्हायला लागला ह्या सगळ्या गोष्टींचा. याच्यातून त्याचा आत्मविश्वास हा कमी व्हायला लागला आणि त्याला असं वाटलं की मी काहीच करू शकत नाही, मी अपयशी झालो, असं सारखं त्याच्या डोक्यामध्ये यायला लागला. त्याच्या मुलीने जेव्हा त्याला बाहुलीबद्दल म्हटलं तर त्याला असं वाटलं की साधी मी बाहुली आपल्या मुलीला घेऊन देऊ शकत नाही, म्हणजे मी काय आहो. अशातच त्याच्या डोक्यामध्ये एक विचार आला की हे असं जीवन मी किती दिवस या मुलांना देणार आहो आणि मी किती दिवस असे स्वतः पण काढणार आहो. त्यामुळे त्याला असं वाटलं की आता हे आयुष्य आपल्याला संपवलेलंच बरं, कारण मी ह्या कर्जातनं निघू शकणार नाही, मी काही करू शकणार नाही, तर मग माझ्या मुलांचं पत्नीचं मी कसं काय करू शकणार आहो, असं म्हणून त्याच्या डोक्यामध्ये एक विचार आला तो दुसऱ्या दिवशी सुपर शॉपीमध्ये जातो आणि तिथे जाऊन दोन अशा मोठ्या मोठ्या सुऱ्या विकत आणतो, ज्याला आपण चाकू म्हणतो. तो आणतो आणि तो घरी येतो. खूप त्याच्या मनाची घालमेल होत असते की काय आणि कसं करायचं ते. मग सकाळी सकाळी जेव्हा रात्री तर सगळे झोपलेले असतात, मग सकाळी सकाळी तो उठतो आणि त्याच्या डोक्यात काहीतरी वेगळं सुरू असते. तो आईच्या रूममध्ये जातो. आई शांत झोपलेली असते. आईची रूम जी आहे ती खूप शांत असते. त्या रूममध्ये सगळं शांतच असते. त्याचे डोळे भरून येतात. त्याला असं वाटते मी काय करतो आहे हे. पण त्याच्या मनाचा निर्धार झाला होता. तो डॉक्टर होता, त्यामुळे त्याला माहिती होतं की कुठे मारल्याने माणूस मरतो. त्याने एकच घाव केला आईला आणि आई तिथेच मरण पावली. तो मागे न वळून बघता सरळ पत्नीच्या रूममध्ये जातो. पत्नी अर्धवट जागलेली होती. ती श्रीनिवासला विचारते की काय झालं श्रीनिवास? हे वाक्य पूर्ण होण्याच्या आधीच त्याने तिला मारून टाकलं. ती थरथरत खाली पडते आणि प्रश्नार्थक नजरेने ती आपल्या पतीकडे बघते की मी काय केलं की ह्याने मला मारून टाकलेलं आहे, मारलेलं आहे. मग तो मुलीच्या रूममध्ये जातो. मुलीला बघून त्याला खूपच वेदना होतात, कारण ती मुलगी लाडाची मुलगी आपल्या आवडत्या टेडी बिअरसोबत झोपलेली होती आणि शांत झोपलेली होती ती पण. तो हळूच टेडी बिअर बाजूला करतो आणि मुलीला मारून टाकतो. त्याचा छोटा 6 वर्षाचा जो मुलगा होता तो जागत होता. त्याने बाबा असं म्हटलं, पण बाबाने त्यालाही शांत केलं आणि तो सकाळी 6:30 वाजताच्या सुमारास आपल्या घरची रक्कम आणि प्रॉपर्टीचे पेपर्स हे सगळं घेऊन तो गाडीच्या डिक्कीमध्ये जातो. गाडीची किल्ली आणि एक पत्र लिहितो की हे मी स्वतःच्या इच्छेने करतो आहे, ह्यात कोणीही दोषी राहणार नाही, ह्यात दोषी फक्त मीच आहो, असं लेटर लिहून तो बाहेर ठेवतो आणि किल्ल्या ठेवतो आणि तो आतमध्ये येतो. वरांड्यामध्ये एक दोरी लावतो. दोरीला तो गळफास घेतो. त्याच्या आधी तो मोबाईलमध्ये व्हॉइस मेसेज आपल्या ग्रुपमध्ये टाकतो आणि म्हणतो की मी खूप अपयशी डॉक्टर आहो, मी आपल्या मुलांसकट, पत्नीसकट, कुटुंबातील सगळ्यांना मी मारून टाकलेलं आहे. कारण मी गेल्यावरती माझ्या मुलांचे खूप हाल झाले असते, पत्नीचे खूप हाल झाले असते आणि मला हे नको होतं, म्हणून मी यांना मारून टाकतो आहे. यात कुणाचाच काही दोष नाही आहे, दोष माझाच आहे की मी अपयशी ठरलो. माझे स्वप्न खूप मोठे होते, कष्ट मी खूप केले, करत होतो. कितीतरी शिफ्ट वाईज मी हॉस्पिटलमध्ये राहत होतो, कितीतरी वेळ मी घराच्या बाहेर राहत होतो. मुलांकडे मी लक्ष दिले नाही, पत्नीलासुद्धा वेळ देऊ शकत नव्हतो. पत्नी माझ्याशी बोलायची, पण मी त्या मनस्थितीमध्ये नाही राहायचो की मी तिला अटेंड करू शकेल. मुलंसुद्धा मला खूप काही विचारायचे, बोलायचे, पण मी त्यांच्याशी नीट बोलू शकत नव्हतो, कारण माझी मनस्थिती नव्हती. पण ह्या सगळ्याला मी जबाबदार आहो, बाकी कोणीच नाही आहे. हे मॅसेज तो ग्रुपवरती टाकतो. मग हा मॅसेज त्याचा भाऊ वाचतो आणि तो येतो धावत. तो जेव्हा येतो तेव्हा त्याला लेटर दिसते आणि पेपर्स, प्रॉपर्टीचे पेपर्स, रोख जी काही घरी पैसे असतील ते सगळं त्याला गाडीमध्ये दिसते. तो धावतच जेव्हा घरी येतो तेव्हा घरचं सगळं दृश्य पाहून तो हादरून जातो आणि तिथेच कोसळतो. पोलिसांना तो फोन करतो, पोलीस घरी घरी येतात आणि इन्व्हेस्टिगेशन सुरू होते. तेव्हा पोलिसांना हे लक्षात येते की श्रीनिवास हा चांगल्या घरचा आहे आणि त्याची मानसिक स्थिती ही खराब झाली होती. भाऊ त्याचा न्यायाधीश आहे, बाबा त्याचे पोलीस ऑफिसर आहेत आणि सासरचे लोकंसुद्धा क्वालिफाईड आहेत, संपन्न आहेत. याला तर कोणीही मदत करू शकलं असतं जर याच्यावरती कर्ज होतं तर. पण त्याने कुणासमोरही हात पसरवलं नाही, कारण त्याने त्याच्या मित्रांवरती विश्वास केला होता, मित्रांनी विश्वासघात केला होता. त्यामुळे त्याचा जो आत्मविश्वास होता तो खूप ढासळला होता. त्यामुळे तो कोणावरही विश्वास करण्याच्या मनस्थितीमध्ये नव्हता आणि तो कुणाला काही बोलू शकला नाही आणि कुणाला काही सांगू शकला नाही. त्याच्या डोक्यात निगेटिव्ह विचार आले आणि त्याने सगळं निगेटिव्हच केलं. पोलिसांनी जेव्हा इन्व्हेस्टिगेशन सुरू केलं तेव्हा सुपर शॉपिंगमध्ये तो चाकू घेताना दिसला, त्याचं बिल करताना दिसला आणि त्याने जे व्हॉइस मेसेज केलं होतं ग्रुपमध्ये त्यावरून हे लक्षात आलं होतं की जे काही केलं ते श्रीनिवासनेच केलं होतं.
त्याची मानसिक स्थिती चांगली नव्हती. कोणी व्यक्ती जर असा सारखा गप्प असला, तो कोणाशी बोलत नसला, त्याच्या बिहेवियरमध्ये जर काही चेंजेस दिसत असले तर त्याच्याशी संवाद साधावा, त्यांना समजण्याचा प्रयत्न करायचं आणि त्याला बोलतं करण्याचा प्रयत्न करायला हवा.